पद्धत होती ती चालू ठेवावी लागेल आणि हे काम आमच्या कुटुंबची नली पिरी ही नक्की करेल आम्हाला विचार हे आम्हाला लोकांचं काही जबाबदारी असेल तर नव्या फिरीची जास्त नवी पिरी आदी खात्री हे Yeah, uh, साहेब तुम्ही जसं म्हणला की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे असं याच्या विषयाचे आणि चर्चा हे त्यांचा इतकं झाले नाही की चर्चा आणि वाचतोय ते हातो आहे हे मुंबईचं आहे शेत सफल असेल शेत तत्करी खर्चाचं प्रमुख आहे तो त्यांचा अधिकार आहे त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्य काय करावं हे त्याच्या अनेक जणी ह्या गोष्टीवरती चर्चा झाली होती कारण पवार राजकीय एकत्र येण्याची जाडूची देखील चौकी अनेक जणांनी भावना देखील व्यक्त केलेली आहे की काही जिल्हा प्रसिद्ध निवृत्तीच्या असतात हे पक्ष एकत्र येणं होते काय अशी चर्चा होती नाही असं आहे की असं सर्व वेळ आहे किसी शरीर में नहीं अजी शरीर ये सत्ता से किसी जाती नहीं ये नहीं देख अरे तेरी जीव के लिए सत्ता इसका है इसे काम है ना ये तो

त्यात महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रमध्ये एकत्र लढण्या काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच्या मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भात थोडं आहे सांगणार हे सगळ्या चालेल हे झालं शशिकांत शिंदे असे आमचे काही ते याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा जवळ येऊन पोहोचले होते तेव्हाच लिहिणी आम्हा लोकांना केलं होतं जर हा आदर झाला साहेब येत्या काळातला सगळा मोठी जबाबदारी पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी पक्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला बघणार आहात तुम्हाला ते आता जाणवते की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतःला जायला लागेल त्यामुळे

साहेब खरं तर, आने आने ते हो ते दिए। दिए। तर, तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर दादांच्या जाण्यामुळे अनेक प्रशक्क अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या झाल्या असं दिसत त्यावर त्या संदर्भात कुठली चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी या संदर्भात चपटी देऊ होते किंवा कुटुंब मनाचे होते नरेश यादवचा काल आलते सुप्रत नाही त्या नरेश यादव असतो हे देखे देखे। काल आपण तातडीने पाहणी केली एवढं दुःख असतात या ताळण्यामुळे लोकांना सर हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनिद्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है नहीं अरे से क्या होगा सचिन सचिन से क्या होगा आज वहां में है विषय वस्तु है कि सचिन ही उसके क्योंकि कुछ लोगों का नाम आया है जैसे तो राहुल पटेल

एकत्र याच्यावर गेले चार महिने त्याचं नेतृत्व अजित पवार जयंत पाटील यांच्याकडे होत सगळं या लोकांनी केलं दुर्द्या अवघातावर याला खंड करेल असं था था क्यों, की कल खे अर्था ने तटकरी साहब अस्था कि चर्चा कल्पना सर आपके परिवार की आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी हालांकि बहुत शुभ नहीं है पर आप ही परिवार एक तरीके से ये स्टोन सेट कर रहा है एज मेंबर ऑफ द फैमिली व्हाट डू यू थिंक

हां झाल्यानंतर या दिल्ली मध्ये आणि महाराष्ट्र राज्य योजना चित्र दिस अशी चर्चा आहे की दिल्ली मध्ये सुभेदार यांना स्थान दिलं जाईल केंद्रामध्ये मोठ्या पदावर आणि राज्यामध्ये रोहित पवारला ला मंत्री पदवर घेतले जाईल अशी सर आपने बताया की आपको कॉन्फिडेंस में नहीं लिया गया था एनसीपी के नेतृत्व

अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येतं खरं तर हा अभ्यास अचानक झाला आणि अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटतं की ही कारण आहे असं निर्माण असू शकतो आणि पक्षाची जबाबदारी करणार ते गेले तुम्ही ते आणि त्याच्यातून पक्षाने एवढी नाही कशासाठी जयंत पटेल चर्चा सुरू होती परंतु आता जी राज्यातील घटना परिस्थिती यावरती कुणी भाष्य करायचं नाही परंतु शिकत शिंदे वेळोवेळी सांगतात की आम्ही एकत्र हा निर्णय घेतला होता परंतु आता जे निर्णय होतात तर काय कसं <laughs> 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 मला एवढ वाटत सुरू करावी त्याच्यात होत आणि आत्ता जाहीर करायचं होतं सारखे

एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण ह्या सगळ्या कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाच नेहमीप्रमाणेच एक भूमिका असेल

चार्ण चार्ण आएं। आएं प्रोसेस मुद्दा असा आहे हे मधून बाजूला ठेवलं गेलंय जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दादांकडे गेल्यावर आता सगळं महिन्या भाजप चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी मी सगळं केलं घडून आणलं गेलंय मग आता कशासाठी एवढी घाई कशासाठी नाही मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती दादांची इच्छा होती हवी आमची इच्छा पण आता त्यांची दिसत नाही हे सगळं झालंय त्याच्यावरून असं दिसत एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून अशा अपघात घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असावेशन साहेब का गेल्या ज्या दिवसापासून हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून समाज माध्यम असतील किंवा मा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघतायत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाऊल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला तरी या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित असं बघताय थँक्यू

एकत्र येऊ नये याच्यासाठी पण त्यासाठी हे सगळं घडवलं गेलं असं बोललं जात आहे जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होत त्यांनी हे सगळं घडून आणले असं वाटत साहेब अनेक ठ म्हणजे काय साहेबांना अंदाज असा होतो आपण दादांचे नाही शेवटचा भाजप दादा एकत्र आल्यानंतर आपण सोबत जाणार होता का दादा जर आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप बरोबर जाणार होता दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत असते सत्तेमध्ये भाजपसोबत